नाशिक शहरातील वाढते प्रदूषण आणि महाआरतीच्या वादामुळे गोदावरीची प्रतिमा दिवसेंदिवस मैली होत आहे. ही प्रतिमा स्वच्छ करण्याची जबाबदारी प्रत्येक नाशिककरावर आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी प्रथम पुढाकार बाबाजी परिवाराने घेण्याचे ठरवले. आज सकाळी मलिन झालेली गोदावरीची स्वच्छता करण्यासाठी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी स्वतः आपल्या भक्त परिवारासह या स्वच्छतेच्या मोहिमेला सुरुवात करून गोदावरीची खऱ्या अर्थाने गंगा महाआरती केली. गोदावरीची स्वच्छता हेच खरं गोदावरीचं पूजन असल्याचे भक्त परिवाराने म्हटले आहे. यापूर्वीही अनेकदा रामकुंड परिसराची स्वच्छता भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आली आहे. राज्यातील जवळपास सर्वच तीर्थक्षेत्राची सफाई जय बाबाजी परिवाराच्या वतीने केली जाते. देवस्थाने, मंदिरे म्हणजेच आपले संस्कार केंद्र आहे. या ठिकाणी स्वच्छता करून येथील पावित्र्य राखणे हे बाबाजी परिवाराचे ध्येय आहे. यावेळी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या आदेशाने जय बाबाजी भक्त परिवाराने रामकुंडासह गोदावरी नदीतीरावरील बहुतांशी परिसर स्वच्छ केला. त्यानंतर मोठ्या उत्साहात ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात गोदावरीचे पूजन व महाआरती यावेळी संपन्न झाली. नाशिक तेज डिजिटलसाठी अमर आढाव, नाशिक.